Oh shit, right? Can't be relax. जल्दी चलो, जल्दी चलो।
आजकाल सामसूम रस्त्यावर गाड्या अडवून लुटमारीचे प्रकार वाढत चाललेले आहेत. या टिप्स फॉलो करा तुमच्या फॅमिलीच्या सेफ्टीसाठी. नंबर 1, गाडीचे दरवाजे लॉक असले पाहिजेत, काचा सुद्धा लॉक असले पाहिजेत. जर एखादी मुलगी तुम्हाला लिफ्ट मागत असेल तर लक्षात ठेवा, याच्या पाठीमागे कारस्थान आहे. झुडपात लपलेली माणसं तुमच्यावर कधी हल्ला करतील आणि लुटतील तुम्हाला कळणार सुद्धा नाहीये. दुसरं, जर मोबाईलचा टॉर्च लागून मोबाईल पडलेला असेल तर मोबाईल अजिबात उचलायला जाऊ नका. 110% तिथे तुम्हाला लुटमारीसाठी घात घातलेला आहे, तुम्ही त्याचा बळी पडू नका. एखादा जर माणूस गाडी अडवून तिथे पडला असेल आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये, तर अजिबात मदतीला जाऊ नका. जेन्युन केस नसेल तर तुम्हाला लुटलं म्हणून समजा, साईडनं निघून जा. अंडी तुमच्या काचेवर मारतील, अजिबात वायपरचा यूज करू नका, कारण जर एकदा अंड तुमच्या काचेवर फिरलं तर तुम्हाला पुढचं दिसणार नाही. पाणी तर अजिबात यूज करू नका. दगडी मारतील, लाकडं मारतील, अजिबात गाडी थांबवू नका. रस्त्याच्या मध्ये तुम्हाला कोण थांबवायला येईल तर थांबू नका, त्याला सरळ उडवून नियरेस्ट पोलीस स्टेशनला व्हिजिट करा आणि महत्वाचं रिपोर्ट करा. डॅश कॅम इन्स्टॉल करा, जेणेकरून सगळं प्रूफ तुमच्या डॅश कॅम मध्ये रेकॉर्ड होईल. तर सामसूम रस्त्यावर जाताना या टिप्स मित्रांनो फॉलो करा. तर हा व्हिडिओ मित्रांनो सर्वांपर्यंत शेअर करा, तुमची सेफ्टी खूप महत्वाची आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.